त्या संकटामध्ये आहे आपण महाराष्ट्रावर पाहतो आणि त्या दृष्टीने लिहिलेली एक कविता आहे की आजचा जो दिवाळीचा सण आहे तो दिवाळीचा सण त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये साजरा व्हावा म्हणून ती कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे दिवाळी. दुष्काळ सरून पाऊस थोडा पडावा वेळोवेळी, दुष्काळ सरून पाऊस थोडा पडावा वेळोवेळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. दुष्काळ सरून पाऊस थोडा पडावा वेळोवेळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. पोटापुरतेच पिकू दे देवा, पोटापुरतेच पिकू दे देवा, नको सोन्याची वाटी. पोटापुरतेच पिकू दे देवा, नको सोन्याची वाटी, जगण्यापुरती ऊब पुरे, नको वैभवाची काठी. पोटापुरतेच पिकू दे देवा, नको सोन्याची वाटी, जगण्यापुरतीच ऊब पुरे, नको वैभवाची काठी. शिवारी सारे फुलून यावे, शिवारी सारे फुलून यावे, असेच पीक दरवेळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. तानेल्याला मिळो पाणी, तानेल्याला मिळो पाणी, नको सागराची आस. तानेल्याला मिळो पाणी, नको सागराची आस, भुकेल्याच्या मुखी मिळावे चार सुखाचे घास. तानेल्याला मिळो पाणी, नको सागराची आस, भुकेल्याच्या मुखी मिळावे चार सुखाचे घास. कष्टाचे व्हावे सोने, कष्टाचे व्हावे सोने, उपासमार नसावी भाळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. महाल गाड्या नको देवा, महाल गाड्या नको देवा, माथ्यावरती द्यावी छाया. महाल गाड्या नको देवा, माथ्यावरती द्यावी छाया, श्रमाची फुले फुलावी, समाधानी असावी काया. महाल गाड्या नको देवा, माथ्यावरती द्यावी छाया, श्रमाची फुले फुलावी, समाधानी असावी काया. काळोखाचे ढग हटावे, काळोखाचे ढग हटावे, व्हावी दुःखाची होळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. आणि शेवटचं कडवं आहे की सोसता येईल तेवढेच दे, सोसता येईल तेवढेच दे, नाही हट्ट का माझा. सोसता येईल तेवढेच दे, नाही हट्ट का माझा, सुख येऊन दुःख सरावे, रंक असो वा राजा. सोसता येईल तेवढेच दे, नाही हट्ट का माझा, सुख येऊन दुःख सरावे, रंक असो वा राजा. लेकरांची काळजी घेई, लेकरांची काळजी घेई, माय माऊली काळी, शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. शेतकऱ्याच्या घरात यंदा साजरी व्हावी दिवाळी. धन्यवाद.